नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाईल्ड हॉस्पिटलचा स्थलांतर सोहळा संपन्न. आज शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर निलेश व्ही जाधव, MBBS MD, बालरोग तज्ज्ञ, KEM Mumbai, FNNF fellowship निओनॅटॉलॉजी पुणे, अतिदक्षता नवजात शिशु व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियंका निलेश जाधव राठोड, MBBS FSPC medicine Mumbai, CCEBDM Chennai, general physician व मधुमेह व हृदय विकार तज्ज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचा स्थलांतर सोहळा आज संपन्न झाला. माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थानांतरण नगर परिषद कार्यालय दिग्रस जवळ झालं आहे. या स्थलांतर सोहळ्याचे उद्घाटक म्हणून मृद व जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड होते, तर doctor Madan Rathod, doctor Prakash Khadse, doctor Ashok Nalamwar, doctor Gangadhar Bandewar, doctor Mulchand Gadda, doctor Prashant Rokade, doctor Virendra Aswar, doctor Sanjay Bang, doctor Chandrashekhar Bhongade, doctor Manish Atal, doctor Nishant Chavan, doctor Sachin Kesharwani, doctor Manoj Teware, doctor Arvind Chhattani, doctor Dhananjay Deshmukh इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचा स्थलांतर सोहळा पार पडला. यावेळी डॉक्टर निलेश जाधव व डॉक्टर प्रियंका जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी डॉक्टर प्रियंका निलेश जाधव. माझं MBBS FCPS medicine झालेलं आहे. आम्ही पहिले कच्ची चौकामध्ये हॉस्पिटल होतं. आता आम्ही नगर परिषदच्या मागे नव्याने एक हॉस्पिटल चालू केलेलं आहे. आमच्याकडे casualty, ICCU, NICU, ward, special ward, special room असं सर्व काही अवेलेबल आहे. AC रूमसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. आमच्याकडे आणखी ऑक्सिजनची सुविधा, क्रिटिकल पेशंट ते सुद्धा आम्ही इथे ठेवणार आहे. ECG machine, अशा मोठ्या मोठ्या मशीनसुद्धा आमच्याकडे आहे आणि आता आम्ही दिग्रस शहरामध्ये आमची सेवा चांगल्याने देऊ, हीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार दिग्रसकर, मी डॉक्टर निलेश भुरासिंग जाधव, बालरोग तज्ज्ञ म्हणून मागील 5 वर्षापासून आपल्या दिग्रसच्या सेवेमध्ये आहे. आपल्याशी आज विशेष बोलण्याचे कारण की मी माझे रुग्णालय आज 10 ऑक्टोबर 2025ला नवीन वास्तूमध्ये स्थानांतरित करीत आहे. या नवीन हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्व सुसज्ज सेवा देण्याचा आपणास प्रयत्न करत आहोत. यामध्ये आम्हाला सुसज्ज 10 बेड, सुसज्ज ICU, सुसज्ज NICU, casualty, oxygen supply, multipara monitor, syringe pump, in house X-ray आणि लॅब सुविधा या सर्व आम्ही इथे आपल्याला देणार आहोत आणि आपण सर्वांनी या सर्व सेवेचा लाभ घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावा ही आपल्याला विनंती. नमस्कार.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.